आयुष्यात वाटचाल करत असताना संघर्ष हा प्रत्येकाच्या वाट्याला हा येतच असतो. मात्र त्या संघर्षावर मात करून काही जण जिद्दीने यश मिळवतात. यामुळे तुमचा आजचा संघर्ष हा उद्याच्या यशाची पाऊलखूण असतो असे म्हटले जाते. याच संघर्षावर मात करत असताना मेंढपाळाच्या मुलाने UPSC परीक्षेत उत्तीर्ण होत IPS पदाला घसवणी घातली आहे. एक अशी सक्सेस स्टोरी जी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये हादरून टाकेल. नमस्कार मंडळी, मी सोनल आणि तुम्ही पाहतात लोकसंग्रह. लोकसंग्रह या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावातील बिरदेव सिद्धप्पा ढोणे यांनी घरात कोणतीही सुविधा किंवा शिक्षणाचे वातावरण नसताना मनाशी बाळगलेले अधिकारी बनण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे. नुकत्याच लागलेल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या निकालात बिरदेव यांनी देशात 551वी रँक मिळवत IPS होण्याचे बहुमान मिळवले आहे. बिरदेव ढोणे यांनी 10वी आणि 12वीच्या परीक्षेत चांगले गुण मिळवले होते. त्यांचा परिवार मेंढपाळाचा व्यवसाय करून उदरनिर्वाह करत विविध गावात भटकंती करून मेंढरांना चारून प्रतिकूल परिस्थितीतून IPS होणे हा बिरदेव यांचा संघर्ष करणाऱ्या तरुणांसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे. त्यांनी आपल्या हुशारीच्या बळावर हे घवघवीत यश मिळवलं आहे. बिरदेव सिद्धप्पा ढोणे यांनी याआधी दोनदा UPSC परीक्षा दिली होती, पण यात त्यांना यश मिळाले नव्हते. मात्र त्यांनी हार मानली नाही. गेल्या वर्षी त्यांनी तिसऱ्या वेळेस UPSCची परीक्षा दिली. यानंतर देशात 591 रँक मिळवत त्यांनी उत्तुंग यश मिळवले आहे. आपल्या मुलाच्या या यशानंतर वडिलांनी थेट माळरानावर आपल्या मुलाला फेटा बांधून बिरदेव यांचे अभिनंदन केले. बिरदेव हे 10वीच्या परीक्षेत 96% गुण मिळवून केंद्रात पहिला आला होता. यावेळी गावकऱ्यांनी केलेल्या सत्कारात त्यांनी IPS होण्याचे स्वप्न व्यक्त केले होते. यानंतर 12वी विज्ञान शाखेत ही चमकदार कामगिरी करत 89% गुण मिळवले. केंद्रात पहिला येण्याचा बहुमान पटकावला होता. त्यानंतर पुणे COEP येथे स्थापन विभागात उच्च शिक्षण पूर्ण केले. बिरदेव यांचे बालपण डोंगर दरम्यानमध्ये मेंढ्या चारत, कधी उघड्यावर अभ्यास करत तर कधी पोटासाठी झगडत गेले. गावातील शाळेत प्राथमिक माध्यमातून शिक्षण पूर्ण केले. दोन खोलीचं घर, अभ्यास करायला जागा नसल्याने गावातील मराठी शाळेच्या वरांड्यात अभ्यासाचे व्यक्त असायचे. आज आपला मुलगा IPS झाला, एक मोठा अधिकारी झाला. सर्व गावात जल्लोष, त्याच्या सर्व पाहुणे रावळे, त्याचे मित्र, सर्व मित्रपरिवारांनी आनंद उत्साह केला.
जेव्हा त्याचा निकाल लागला तेव्हा तो एका माळरानावर मेंढ्या चारत होता. त्याच्या मित्राने कॉल केला आणि बिरदेव, तू भारतामध्ये 551 रँक मिळवला आहेस, तू परीक्षा पास झाला आहेस, असा त्याचा मित्राचा फोन आला आणि त्याच्या चेहऱ्यावर एक हास्य निर्माण झालं, कारण तो एक धनगराचा मुलगा IPS झाला होता. कारण त्याने काही दिवस कष्ट केले, उघड्यावर शेळ्या चारल्या, कधी पावसाळ्यामध्ये कधी उन्हाळ्यामध्ये, तिन्ही ऋतूमध्ये जिथे जाईल तिथे हातामध्ये पुस्तक आणि मेंढ्यामागे चालता चालता तो अभ्यास देखील करायचा. त्याचे स्वप्न आज पूर्ण झाले. त्याच्या वडिलांनी मेंढ्या चारत असताना माळ रानावरच त्याला फेटा देखील बांधला. आज त्याचे सर्व महाराष्ट्रभर नाही तर देशभरात कौतुक होत आहे, कारण तो एक गरिबाचा मुलगा IPS झाला आहे.